देतो, पण या पिल्लाला उठव. त्यावेळेस तो ऊसाचा मालक तोऱ्यात बोलायला लागला, अरे असे पैसे देणारे आणि जरीचा फेटा घालणारे बनगर लय पहिले जा, असा उद्धटपणे मामांना बोललं. मामाने भंडारा घेतला, त्याच्या घराच्या दिशेने फेकला. तोच मोठा वाडा धाड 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 असा पेटला. होतं तेवढं सैसा नवसा पैसा सोनं नाणं दागिनं सगळं होतं, धान्य धुन्य सगळा वाडा पेटला गेला. सगळी इस्टेट फेकली गेली. आणि थोड्याच वेळात त्या ऊसाच्या मालकाचा गडी पळत पळत आला आणि मामांना सांगू लागला, त्या शेतमाऱ्याला सांगू लागला, अहो मालक सगळा वाडा जळून खाक झालाय. त्यावेळेस तो जाग्यावर खाली बसला. मामांचा अधिकार त्याला कळाला. काही दिवसात आजारी पडला. होती नव्हती ती सगळी जमीन विकली गेली आणि ह्याच्यातच त्याचा शेवट झाला. बघा मंडळी, देव देण्यासाठी आलेला आहे. मामाने खाऊन कुणाचं कधी बुडवलेलं नाही. मामांचा हात देण्यासाठी मामा येतोय, परीक्षा बघतोय, कोण भक्त माझी कशी सेवा करेल तसा मी मेवा द्यायला त्याला पुढे तयार आहे. तर असंच निंगापुरातला एक रामचंद्र वाघरी म्हणून होता. वाटेनं जाणाऱ्या लोकांना अडवायचा, लुटमार करायचा आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा. तरीही पोट भरत नव्हतं. चोरून कुठं पोट भरतंय का? सगळं अठरा विश्व दारिद्र्य. त्यानं विचार केला, हे निंगापूर गाव सोडायचं, आपण पुण्याकडे बारामतीला जायचं. आपल्या इथं बारामती, ह्या बारामतीला जायचंय, कष्ट करायचं, दोन पैसे मिळवायचे, कुटुंबाला दोन घास सुखाचं खायला द्यायचं, असा मनात विचार चालला होता. निघाला तो. ते बाचकी बुचकी घेतली, मुलाच्या अंगावर फाटके कपडे, ह्याची कपडे मळालेली, अठरा विश्व दारिद्र्य. आज या गावाला मुक्काम, चालत चालत दुसऱ्या गावाला मुक्काम. असे जात असताना वाटेमध्ये श्री क्षेत्र पंढरपूर आलं. बघा काहीतरी पूर्व पुण्य असेल. त्याच्या मनात विचार आला, अरे पाच वारकऱ्यांच्या हातावर पाणी घालावं, पाच वारकऱ्यांना जेवू घालावं. चंद्रभागेत आंघोळ केली, त्याच्या शक्तीनुसार गरिबीनुसार काही अन्न शिजवलं, पांडुरंगाचं दर्शन घेतलं, नैवेद्य अर्पण केला पांडुरंगाला आणि पाच वारकऱ्यांना जेवायला बोलवायला लागला. अहो यावो संत हो, प्रसाद घ्या, यावो वारकरी दादा प्रसाद घ्या. हे बाचकी बुचकी सगळं पडलेली, मुलाबाळांच्या अंगावर फाटकी कपडे, अठरा विश्व दारिद्र्य, कुणी जवळ येईना, कुणी त्याचा प्रसाद खाईना.
त्यानंतर दोन वाजले, खाली मान घातली, पांडुरंगाला विनवणी करायला लागला, रडायला लागला. अहो देवा विठ्ठला, अरे मी एवढ्या प्रगतीनं एवढ्या प्रेमानं माझ्या ऐपतीनुसार अन्न शिजवलंय, प्रसाद केला, एक वारकरी सुद्धा येईना प्रसाद घ्यायला. त्याच वेळेस विठ्ठलाचाच अवतार असणारे सद्गुरू संत बाळूमामा तिथं प्रकट झाले. त्याला आवाज मारला, अरे रामचंद्र काय झालं म्हणले. त्याच्याही मुखातून शब्द गेला, देवा सकाळपासून वारकऱ्यांना बोलावतोय पण एक वारकरी सुद्धा जेवाय यायला तयार नाही. मामांनी सांगितलं, अरे पाच ताट तयार कर. पाच ताट तयार केली, पाच ताट तयार केली. मामांचा कृपा स्पर्श, हाताचा कृपा स्पर्श त्या पाचही ताटांना मामांनी लावला आणि सांगितलं, विठ्ठल रुक्माई जेवून गेली म्हणून समज लेकरा आणि जेवून घे. हा रामचंद्र बागडी म्हणू लागला, मामा अहो देवा, अहो सकाळी बसून बोलावतोय, एक वारकरी येईना, तुम्ही कोणत्या गावचं, कुठले तुम्ही? मामाने त्यावेळेस ओळख काही दाखवली नाही. त्याने सांगितलं, मी बारामतीला चाललोय, पोट भरण्यासाठी चाललोय. मामांनी सांगितलं, जास्त काळ बारामतीला राहू नको, तू तुझ्या गावाकडे जा, साठ एकर वाहन तुला मिळतंय बघ. परत विचारायला लागला, देवा तुम्ही कोणत्या गावचं? मामांनी सांगितलं, मी काय आता तुला सांगत नाही, बारा वर्षानंतर मी तुझ्याकडे येईल, मी तुला ओळखल पण तू मला ओळखायचा नाही, असं सांगितलं. तो बारामतीला गेला, दोन वर्षाचा काळ लोटला गेला, थोडस पैसे काही रक्कम साठवली, गावाकडे आला, थोडी जमीन खरेदी केली, पण अपुऱ्या साधनामुळे अधून मधून कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी अधून मधून चोऱ्या करावंच लागत होत्या. हळूहळू वर्षामागून वर्ष दिवस चालले होते, परिस्थिती सुधारायला लागली, भगवंताचा आशीर्वाद मिळाला होता. बारा वर्ष पालटली गेली, भरपूर असा श्रीमंत झाला. बाजरीचं पीक धुलत होतं आणि पळत पळत पला आला, मामन घाव घालणार एवढ्या धनगर रूपातील बाळूमामाने पलटून पाहिलं आणि सांगितलं, का रे म्हणले, बारा वर्षापूर्वी पंढरपुरात तुझा प्रसाद कोण खात नव्हतं, तुला सांगितलं नव्हतं, बारा वर्षानंतर मी तुझ्याकडे येईल, मी तुला ओळखल पण तू मला ओळखायचं नाही. त्यानं मामांच्या पायावर चरणावर मस्तक ठेवलं, हातातली कुऱ्हाड कधी गळून पडली त्यालाच कळालं नाही. देवा अहो त्यावेळेस दर्शन दिलत, आता दिलंस. मामांचा अधिकार त्याला कळालेला होता, पण बारा वर्ष लोटली होती त्यामुळे तो विसरून गेला होता. त्यानंतर सगळी बकरी मक्यात सोडली, बाजरीच्या पिकात चरत होती, मामांचा अधिकार त्याला कळालेला होता. असा हा रामचंद्र बागडी दरोडेखोर असून चोर असून मामांच्या भक्तीत आल्यानंतर त्याचं सगळं जीवन पालटलेलं होतं. तर असंच मंडळी, ज्यावेळेस निंगापूरला मामांची बकरी यायची त्यावेळेस हा रामचंद्र बाळाप्पा साल मंडप हा जो व्यक्ती होता तो मामांची भक्ती करायचा, सेवा करायचा, मामांच्या तळावर पडतील ते कामं करायचा. मामा त्याला खर्चायपुरतं पैसे द्यायचे. चार मुलं होती त्याला त्या रामचंद्र सालमंडपला. तर दोन नंबरचा मुलगा सातवी शिक्षण झालेलं होतं. त्यावेळेस कसं असायचं, सातवी शिक्षण झालं तरी शिक्षकाची नोकरी लागायची. त्यावेळेस बरेच वर्ष झालं साक चाकरी त्या शिक्षकाच्या नोकरी करत होता. आणि दोन नंबरचा मुलगा आनंदा त्याचं नाव, त्यानं काय केलं की एक दिवस मामांबरोबर ह्या तळावरच राहिला. वडील त्याचे सेवेत होते आणि त्यानं काय केलं, द्वादश होती, मामांच्या आंघोळीसाठी चार किलोमीटर पाण्याची गागर खांद्यावर घेऊन तो तळावाला. मामांनी आंघोळ केली, आरती झाली. आरती झाल्याच्या नंतर प्रसाद घेतला आणि मामांना विचारलं, मला शिक्षकाची नोकरी लागल काय? मामांनी क्षणात सांगितलं, लेका तुझी खुर्चीच रिकामी आहे. बाप लेकाला आनंद झाला. बघा, पाण्यास लागली तहान संता घरची उलटी खून, पाण्यास लागली तहान संता घरची उलटी खून. देवाच्या संताच्या सगळ्या खुणा उलट्या असतात. मामा शिव्या द्यायचं रांडाच्या उंडगीच्या, ते त्याच्या साडेसातीला द्यायचं. एखाद्याला शिवी दिली तर त्याचं कल्याण होत होतं, जे एखाद्याला गोड बोललं तर त्याचं काम कधी होत नव्हतं. असं संतांचं उलट काम होतं. तर मामांनी त्याला सांगितलं, अरे तुझी खुर्चीच रिकामी आहे. चार सहा महिन्याचा काळ लोटला गेला, वर्ष पालटलं गेलं, मार्च महिना आला, गुढीपाडवा झाला. गुढीपाडवा झाल्यानंतर हा रामचंद्र साल मंडपचा मुलगा तो आनंद वारला. दुःख झालं, दशक्रिया विधी झाला. शेवटचा विधी झाल्याच्या नंतर दुपारी पत्र आलं. पोस्टमन पत्र घेऊन आला. त्या पत्रात लिहिलं होतं की आनंदासाठी शिक्षकाची नोकरी मंजूर झाली. हा रामचंद्र सालमंडप ते वाचून रडायला लागला. दुःख आवरत नव्हतं. काही काळ लोटला गेला. जूनच्या अखेर मामांची बकरी निंगापूरला आली. निंगापूरला मामांच्या तळावर गेला, रडायला लागला. रडत रडत मामांना सगळं घरानं सांगायला लागला. त्यावेळेस मामांनी सांगितलं, माणसाचं मरण हे ज्याच्या त्याच्या प्रारब्धानुसार. लोक मनात, सगळ्यांच्या मनात हा विचार असतो, बाबा मी एवढं देवदेव करतोय, एवढी सेवा करतोय, एवढी पंढरीची वारी करतोय, मामांची सेवा करतोय, पण माझ्या घरात व्हायला नको होतं. पण विचार करा मंडळी, मागच्या वर्षी बाजरी पेरलेली आपण आता खातोय. मागच्या वर्षी बाजरी पेरलेली आता आपण खातोय. ह्या वर्षी जी बाजरी पेरणार आहे ती पुढच्या वर्षी खाणार आहे. मग पाठीमागचं जे प्रारब्ध भोग आहे ते ह्या जन्मात भोगायचंय आणि ह्या जन्मात भक्तीचा पुण्याचा साठा घेऊन पुढच्या जन्मात जायचंय. जन्म मरण चुकवायचंय. चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरल्यानंतर हा मनुष्य देह माणसाला प्राप्त होतोय. जन्म मृत्यूचा फेरा चुकवायचा असेल तर संतात या भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे, चिंतन केलं पाहिजे. जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा केली पाहिजे, पंढरीची वारी केली पाहिजे.
माऊलींनी सुद्धा सांगितलंय, नाम संकीर्तन साधन पैसुते जळतील पापे जन्मांतरीची. चालता चालता आपल्या पायाखाली कितीतरी सूक्ष्म जीव मरले जातात, मरण पावतात, त्याचं पाप सुद्धा आपल्या माथ्यावर लागतंय. म्हणून चालता बोलता भगवंताचा हरिनाम घ्या, छोटी छोटी पाप आपल्या हातून नष्ट होणार. भगवंताचं नामस्मरण चिंतन केल्यानंतर ही नष्ट करण्याचा अधिकार हा भगवंताला असतो. त्यामुळं आता जे आपण पुण्यकर्म करणार, अन्नदान करल, कोण मेंढी माऊलीला चारा उत्पन्न करल, कोण मामांच्या तळावर पंगत घालल, मामांची होईल एवढी सेवा करा, भक्ती करा, त्यातच मामा कल्याण करणार. मामांनी सांगितलंय, माझ्या तळावर जो जो सेवा करेल, भक्ती करेल, त्याचा पुण्याचा साठा वाढतच जाईल. तर असंच कापशी भागामध्ये बाबूराव चिंतामणी सौंदती, सौंदती आडनाव आहे, तर बाबूराव चिंतामणी सौंदती याला सौंदती सावकार असं म्हणायचे. तर त्या भागामध्ये मामांचा तळ होता. मामा असेच रस्त्याच्या कडेला बकरी चारत होते. बकरी चारत असताना अनेक दिंड्या त्या पंढरीच्या दिशेने निघाल्या होता. आषाढी वारी जवळ आलेली होती. वारकरी यायचे, विनावाले यायचे, तुळशीवाले महिला यायच्या, वारकरी मंडळी यायचे, सगळं मामांचे दर्शन घ्यायचे आणि परत दिंडीमध्ये सहभागी व्हायचे. या सौंदती सावकारानं पाहिलं, अरे काय वारकरी वेडे आहे का म्हणले, पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला चालल्यात आणि त्या धनगराच्या का पाया पडतात लोक. मामांनी अंतर्मनाने सगळं जाणत होते. ज्ञानोबा तुकोबांच्या गजरामध्ये दिंडी पंढरीच्या दिशेनं चाललेली होती. सगळ्यांनी नामस्मरण करायचंय. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली,
टाळ्या वाजवायच्यात, नामस्मरण करायचंय.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव मुक्ताबाई
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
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 ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
पुंडलिकावर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, संत सद्गुरु श्री बाळूमामा महाराज की, संत सद्गुरु श्री मुले महाराज की. बाळूमामाच्या शेळ्या नावानं अशी ज्ञानोबा तुकोबांच्या गजरामध्ये दिंडी पंढरीच्या दिशेने चाललेली होती. सावकार मनामध्ये विचार करत होता, लोक पंढरीच्या दिशेने चाललात आणि का बरं या धनगराच्या पाया पडतात. मामाने अंतर्मनाने ओळखलं सावकार. त्यावेळेस सावकाराकडे चार चाकी गाडी होती. गोर गरिबांच्या मुंड्या मुरगाळून जमीन बळकवलेली होती. मामांनी गाडी अडवली आणि सांगितलं, सावकार तुम्ही पंढरपूरला झालाय, चाललाय तर हा एक रुपया घ्या, चंद्रभागेत टाका, बाळू धनगरानं दिलाय म्हणून चंद्रभागेला अर्पण करा, पांडुरंगाचं दर्शन घ्या, बाहेर या. नामदेव पायरीपाशी आल्यानंतर कळसाचं दर्शन घ्या, काय दिसतंय ते मला येऊन सांगा. सावकाराने विचार केला, चाललोय पंढरपूरला, जाऊ, एक रुपया घेऊन जाऊ. चंद्रभागेत गेला, पंढरपूरला गेला, चंद्रभागेत आंघोळ केली. आंघोळ केल्याच्या नंतर लक्षात आला, अरे त्या बाळू धनगराने एक रुपया दिलाय. बाळू मामाच्या नावानं टाकला तो चंद्रभागेला वर भिरकावला. जसा वर भिरकावला तसा या चंद्रभागेने एका सुंदर स्त्रीचा हात वर आला, हिरवा चोडा घातलेला, तो एक रुपया घेऊन हात गडप झाला. तिथून आवाज आला, द्वापार युगामध्ये आहेर केलतास, आता केला होय. त्याला वाटलं काहीतरी भुताटकी दिसते. त्यानं तिथून पळ काढला, पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घेतलं, मंदिरात जाऊन बाहेर आला नामदेव पायरीपाशी. बाहेर आल्याच्या नंतर त्याच्या लक्षात आले, अर्ध बाळूमामाने वर पाहायला पाहिलंय, सांगितलंय. त्यानं कळसावर सहज नजर मारली तर कळसाव साक्षात जगाचा मालक ब्रह्मांड नायक काशीचा विश्वेश्वर पांडुरंग माझा कदापि घात होऊ देणार नाही, मला माझा पांडुरंगावर पूर्ण विश्वास आहे. त्याचं नामस्मरण चिंतन चालू झालं, पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. त्या कोळ्यानं सगळं मासे घेतलं, ते दोन मासे बरे वाटले मधून टोपलीत खाली ठेवले, बाकीचे वर मासे ठेवले आणि विकायला गेला. सगळे मासे विकले गेले, दोन मासे घरी घेऊन आला.
घरी घेऊन आल्याच्या नंतर बायकोला सांगितलं, हे पातेल्यात टाक आणि चांगलं घासून घुसून कापून ठेव, मसाला घेऊन येतो मी गावातून. पावसाळ्याचे दिवस होते, ढग आलेले होते, कुठेतरी वीज चमकत होती. हिनं पातेल्यात दोन मासे घेतले, गटराच्या जवळ गेले. तो पांडुरंग नावाचा मासा हातात घेतला, दगडावर घासणार एवढ्यात त्याचं नामस्मरण चालूच होतं. बघा, शेवटी जीव जाणार होता, पण तरी या भगवंताचं विठ्ठलाचं नामस्मरण त्याने सोडलं नाही. पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. त्यावेळेस ती माझी हिनवायला लागली, अहो आता कसला आलाय पांडुरंग, समोर सुरी बघितली का धार लावलेली, आता आपली भाजी होणार. तोही बोलू लागला, अगं परमेश्वराची लीला अकालनी असते, अतर्क्य असती, आपल्यासारख्या शूद्र जीवांना काय कळणार. अगं साधू पंडितांना सुद्धा परमेश्वराचा अंत लागलेला नाही, आपल्यासारख्या शूद्र जीवांना काय कळणार. त्याचं नामस्मरण चिंतन चालू झालं, पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. ती दगडाव घासणार एवढ्यात विजेचा लोड आला, जोरात आवाज आला, आदळला आणि वर गेला. तिच्या हातातला मासा गटरात पडला, पाठीला सांडलं गेलं, तोही मासा गटरात पडला. मुसळधार पाऊस झाला, धो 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 पाऊस चालू आला, गटार तुडुंब भरली, गटार वाहत वाहत वड्या ओढ्या नाद्यानं मोठ्या नदीला येऊन हे पांडुरंग नावाचं मासा आणि ती मादी सुखरूपपणे पोचली गेली. तुम्ही विचार करत असताना पांडुरंगाला वाचवलं, तो सतत नामस्मरण चिंतन करत होता, मादी कशामुळे वाचली? पांडुरंग नावाचा मासा सतत नामस्मरण चिंतन करत होता, ते नाम या मादीला कानावर ऐकू येत होतं. त्यामुळे भगवंताला विठ्ठलाला त्या मादीला सुद्धा वाचवायला लागलं. असा हा भगवंत जगाचा मालक. तर जोपर्यंत मामांचा पालखी सोहळा तुमच्या गावामध्ये आलेला आहे, जेवढी होता येईल तेवढी यथासांग सेवा करा. मामांच्या सेवेचं फळ लय मोठं आहे. आम्ही अनुभव घेतोय, तुम्ही अनुभव घेतलेला असेल.